Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या हिंदू आक्रोश मोर्चात काँग्रेस आणि भाजपचे दोन्ही उमेदवारांची उपस्थिती. सोलापूरमध्ये कर्नाटकातील नेहा हिरेमठ हत्याप्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे चार हुतात्मा चौकात सभेमध्ये रूपांतर झाले. यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते हे दोन्ही लोकसभेचे उमेदवार सहभागी झाले होते. यापूर्वी लोकसभेचे उमेदवार राम सातपुते आणि प्रणिती शिंदे हे दोन्ही रामनवमीच्या मिरवणुकीत एकमेकांच्या समोर आले होते. त्यावेळी एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि दुसरीकडे जय श्रीराम अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता. कर्नाटकातील नेहा हिरेमठ आणि मानखुर्दमधील पूनम क्षीरसागर यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोलापुरात हा मोर्चा काढण्यात आला होता. महिलांची प्रचंड मोठी उपस्थिती या मोर्चात होती. या घटनेतील मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी तसेच लव्ह जिहादवर सरकारने बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे.
त्यांच्या भूमिका त्यांच्या वैयक्तिक भूमिका आहे. या मोर्चात ते पण ते हिंदू धर्माचा अभिमान होऊन ठेवून आले असेल त्या त्यांच्या त्या ह्या हे हे मोर्चा बघा, हे व्यक्तीचं आणि पक्षाचा काही संबंध नाही. आपल्या एकूण एक सनातन धर्मीय हिंदू धर्मीय एकत्रित यावा, त्या कृत्याला निषेध द्यावा, एवढाच आमचा उद्देश होता, बाकी काय नाही आहे.
आम्ही काय त्यांना बोलवलेलं नव्हतं, ते स्वतःहून ते उमेदवार इथं येऊन त्यांनी हिंदू धर्माचा त्यांना जागरूक असल्यामुळे आले होते.
धन्यवाद.
हां.
हिंदू जन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं होतं की कर्नाटक हुबळी येथे नेहा हिरेमठ या एका हिंदू भगिनीला एका जिहादीने भुसकून हत्या केली आणि तिने लव जिहादला बळी पडली नाही म्हणून त्यासाठी तिला बे बे बेफाम म्हणजे ते व्हिडिओ बघू वाटत नाही असलं तिला क त्या प्रकारे त्याला खलास केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या मोर्चाचं आयोजन केलं आहे. मोर्चा बाळीवसमधनं निघाला होता, लक्की चौक करत आपल्या इथं इथं विसर्जन झालेलं आहे. मोर्चा शांततेत पार पडलेला आहे.
दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत लोकसभेचे ते देखील आले होते, त्यांची काय भूमिका होती, त्यांनी काय भूमिका मांडली का केवळ फक्त येऊन उपस्थिती लावली?
हम्म. नाही, त्यांनी आले, त्यांची उपस्थिती लावली. इकडून प्रणिताई बी आलत्या आणि इकडून रामभाऊ बी आपल्या इथं आलते आणि सर्वांनी रामभाऊ तर पूर्वीपासूनच या मोर्चामध्ये सहभागी होते आणि त्यांनी इथपर्यंत येऊन उपस्थिती दाखवली आणि प्रणिती शिंदे येऊन बसल्याने त्यांनी निघून गेल्या.
काय मागणी आहे सरकारकडे किंवा केंद्र सरकारकडे राज्य सरकार?
केंद्र सरकारला आता तीन ती, तीन वेळा आता मोदी सरकार बसणार आहे, त्यावेळेला आम्ही ल लव जिहादवर कायदा करा याशी आम्ही मागणी जोर पकडलेली आहे. गेल्या वेळेला सुद्धा पूर्ण महाराष्ट्रातनं मोर्चे निघाले होते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी कायदा केलं, कायदा कर करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले आणि आता या वेळेला जवळ त्यांनी बसल्यानंतर कायदा करतील.
आणि या फयाज शेखला सहा महिन्याच्या आत फाशी शिक्षा द्या व्हावी यासाठी आम्ही मोर्चे प्रत्येक जिल्ह्यातनं मोर्चे काढणार आहे. आता सोलापुरात झाले, आता परत सांगलीला आहे, कोल्हापूरला हे मोर्चे चालूच राहणार आहेत.